तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा, हृदय कळवळा वैष्णवाचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धन नाही. तर ही अयोध्येची वारी आहे म्हणायचं. आम्ही पंढरीची म्हणतो पण अयोध्येची वारी आहे.
मनापासून आम्हाला खूप इच्छा होती की रामदर्शन कधी होणार, पण इतका लगेच योग येईल याची आम्हाला खात्री नव्हती. त्यामुळे भारतीय जनता पक्षातील सर्व ज्येष्ठ नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.
चंद्रकांत दादांनी खूप आपल्यासाठी सुविधा केलेल्या आहेत, गोरगरिबांसाठी, विधवांसाठी, किंवा त्यांनी दवाखाना पण चालू केलेला आहे लोकांसाठी, दवाखान्याची जनजागृती पण केलेली आहे. आणि भाऊ आता आपल्याला अयोध्येला घेऊन चाललेले आहेत. असंच त्यांना सगळ्या गोष्टींनी भरभराट व्हावं, त्यांनी पुढे यावं सगळ्यातून आणि एक चांगला माणूस म्हणून त्याला सगळ्यांनी व्यवस्थित निवडून द्यावं ही माझी इच्छा आहे. की आता हे आपण अयोध्येला चाललोय, एक रामाला भेटायला चाललोय. आज त्यांच्यामुळे आपल्याला योग आला की रामाला आज भेटायला जातोय आपण.
आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आयुष्यभर लक्षात राहील आणि जो दिवस त्या दिवशी आयुष्याचं सार्थक झालं असं वाटलं असा 22 जानेवारीचा दिवस की ज्या दिवशी 550 वर्षाच्या संघर्षानंतर आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा जवळजवळ 40-50 वर्षाच्या संघर्षानंतर वर्षानुवर्ष पत्र्याच्या शेडमध्ये असणारे आपले रामलला ते एका भव्य दिव्य मंदिरामध्ये विराजमान झाले. आपण सगळ्यांनी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की संघर्ष अनेकांनी केला, आम्ही सगळ्यांनी पण केला, पण अतिशय शिताफीने, अतिशय कौशल्याने हा प्रश्न त्यांनी सोडवला आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनाचं सार्थक झालं. आज तुम्ही जे तुम्हाला ज्याला जायला मिळत आहे, उद्या रात्री तुम्ही पोहोचणार आहात, परवा तुम्हाला श्रीरामाचं दर्शन होणार, तुम्ही सर्व भाग्यवान आहात. आम्हा सगळ्यांना सांगितलंय तुम्ही भाग्यवान आहात, त्यामुळे तुम्हालाच मी हात जोडून नमस्कार करतो. आमचा नमस्कार श्रीरामाजवळ पोहोचवा, येताना प्रसाद घेऊन या. पंढरपूरला वारकरी जाऊन आल्यानंतर जसं त्याला नमस्कार केला की पंढरपूरच्या विठोबाला नमस्कार पोहोचतो, तसं आम्ही तुम्हाला जाताना नमस्कार करतो आणि प्रसाद तुम्ही देणार आहात म्हणून आल्यानंतर तुम्हाला नमस्कार करतो. मी.